मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाला मोठं यश, सरकारकडून 4 महत्त्वाच्या मागण्या मान्य. गेल्या 6 दिवसांपासून सुरू असलेले हे उपोषण अखेर स्थगित करण्यात आले आहे. विशेष म्हणजे मनोज जरांगे यांच्या उपोषणाला मोठं यश मिळालं आहे. त्यांच्या अनेक मागण्यांपैकी 4 मागण्या सरकारने मान्य केल्या आहेत. नेमकी सविस्तर माहिती काय आहे तीच आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावे यासाठी मनोज जरांगे पाटील यांनी सुरू केलेले उपोषण आज स्थगित करण्यात आले. मनोज जरांगे पाटील यांनी शनिवारी 25 जानेवारी 2025 पासून उपोषणाचे हत्यार उपसलं होतं. मनोज जरांगे हे सातव्यांदा उपोषणासाठी बसले होते. त्यांनी आंतरवाली सराटीत उपोषण सुरू केलं. गेल्या 6 दिवसांपासून सुरू असलेलं हे उपोषण अखेर आज स्थगित करण्यात आले. विशेष म्हणजे मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाला मोठं यश मिळालं आहे. त्यांच्या अनेक मागण्यांपैकी 4 मागण्या सरकारने मान्यही केल्या आहेत. मनोज जरांगे यांनी सरसकट कुणबी प्रमाणपत्र द्यावे, सगळे सोयरे अंमलबजावणी तातडीने करा, शिंदे समितीला तातडीने मुदतवाढ द्या आणि कक्ष सुरू करा, तसेच वंशावळ समिती गठीत करा, शिंदे समिती मनुष्यबळ वाढवा, संख्याबळ द्या, नोंदी सापडलेल्या लोकांना प्रमाणपत्र द्या, अशा मागण्या त्यांनी सरकारपुढे ठेवल्या होत्या. यातील काही मागण्या सरकारने मान्य केल्या आहेत. याचे पत्र आता रिपोर्टच्या मागे लागले आहे. त्यानुसार मनोज जरांगेच्या 4 मागण्या मान्य करण्यात आल्याचे पाहायला मिळत आहे. मनोज जरांगेंच्या 4 मागण्या कुठल्या मान्य झाल्यात? त्यातली पहिली मागणी आहे कुणबी नोंदणी शोधण्यासाठी माजी न्यायमूर्ती शिंदे समितीला मुदतवाढ देण्यात येईल. दुसरा आहे हैदराबाद, बॉम्बे, सातारा गॅजेट लागू करण्याबाबत माजी न्यायमूर्ती शिंदे समितीकडून अभ्यास करण्यात येईल व त्यानुसार शासन स्तरावर पुढील कार्यवाही करण्यात येईल. तिसरी मागणी जी आहे महाराष्ट्रातील मराठा आंदोलकांवर दाखल झालेल्या केसेस उच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार व शासन निर्णयानुसार तपासून मागे घेण्याच्या कारवाईत गती देण्यात येईल. चौथी आहे कुणबी प्रमाणपत्र देण्यासाठी जिल्हा व तालुका स्तरावर स्थापन केलेल्या कक्षामार्फत कार्यवाही यापुढे चालू राहील. मी आंदोलन स्थगित करीत आहे, संपवत नाही. आम्ही सगळे सोयऱ्यांचा विषय सोडणार नाही, त्यावर आक्षेप असल्याने साध्य होत नाही, परंतु 2 ते 3 महिन्यात ते करा. आता केलं नाही तर नंतर मुंबईला जाऊ. मी 1.75 वर्ष झाले सर्व सहन करत आहे. मी आंदोलन स्थगित करीत आहे, संपवत नाही. मला 100% वाटतं की फडणवीस मराठ्यांशी बेईमानी करणार नाहीत, असे मनोज जरांगे पाटील यावेळी बोलताना म्हणाले आहेत. शिंदे समितीचे काम बंद झाले होते, ती समिती लगेच सुरू करावी, त्यात किचकट अटी लागू नका. शिंदे समिती केवळ मराठवाडा नाही तर राज्यभर काम करणार आहे. बीड आणि धाराशिव जिल्हाधिकारी यांना बडतर्फ करण्यात यावे. वंशावळ समिती गठीत करा. मोडी लिपी अभ्यासकांना सरकारने पैसे न दिल्याने काम बंद केले होते, त्यामुळे मोडी अभ्यासक नेमा, त्र्यंबकेश्वर राक्षस भवन अभिलेखा तपासा, आंदोलकावर दाखल झालेल्या केसेस परत घ्या, EWSच्या मुलांनी जे ॲडमिशन घेतले तर ते तसेच ठेवावे, अशा अनेक मागण्याही मनोज जरांगे पाटील यांनी बोलून दाखवल्या आहेत.
तर मनोज जरांगे यांच्या उपोषणाला यश आलेलं आहे. सरकारकडून 4 मागण्या मान्य झाल्या आहेत महत्त्वाच्या, परंतु काही मागण्या ज्या आहेत त्या अद्यापही मागण्या मान्य झालेल्या नाही आहेत. त्यावर मनोज जरांगे यांनी आंदोलन स्थगित केलं आहे, संपवलेलं नाही असं देखील त्यांनी पुढे बोलताना म्हटलं आहे. आपल्याला या संदर्भात काय वाटतं मित्रांनो, कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद.